हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी मेघा, माझ्या Gharguti Safer या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज होता खरं तर आम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ठरवलं होतं की आपण एक दिवस तरी गरबा खेळायला जायचं होतं आणि त्या दिवशी अगदी कसंबसं नियोजन झालं, कसेबसे आम्हाला पास भेटले आणि आम्ही अगदी तिथे पोहोचलो. तिथं गेलो तर तिथलं सर्व माहोल बघून एवढं छान वाटत होतं की खरं तर आम्ही सगळं विसरून गेलो होतो आणि ठरवलं होतं की मस्त एन्जॉय करायचा. आणि छान सगळ्या जणींनी घागरे घातले होते, छान नटून थटून आल्या होत्या. आम्हाला तरी बिलकुल पण म्हणजे कसलाच गरबा खेळता येत नाही, तरी आम्ही ठरवलं होतं की कसाही येईल तसं आपण मोडका तोडका तरी डान्स करायचा. आणि बघू शकता माझ्या मैत्रिणी किती उत्साही होत्या आणि खरंच आम्ही तिथलं बघून बघून थोडं थोडं काही होईना पण आम्ही डान्स करत होतो. असा होता आमचा त्या दिवशीचा दिवस. आणि आम्ही पूर्ण असं पाणी होतं खाली, पाऊस पडत होता, तरीही आम्ही एन्जॉय करत होतो. आणि माझं काहीसं असं इन्स्टामध्ये वगैरे रील्स बनवायच्या चालल्या होत्या. माझंच काही सगळ्यांचंच चाललं होतं की फोटो, कारण एवढे छान आम्ही घागरे घातलेले आणि मस्त आम्ही फोटो काढले, व्हिडिओज काढले, रील्स बनवल्या, त्यामध्ये सगळे मग्न होते. आणि ते झाल्यानंतरही आम्ही थोडंफार एन्जॉय पण केला, कारण हे म्हटल्यानंतर असं आपण कधी गेटअप करेल नाही करेल, तर असं आम्ही काही जणी माझ्या मैत्रिणी बघू शकता कशा डान्स करत होत्या. खरं तर आम्हाला कोणतीही स्टेप वगैरे येत नव्हती, तरी ज्याला जी जमेल तसं ते नाचत होतं आणि स्वतःच्या परीने का होईना पण एन्जॉय करत होते.
आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे सातत्याने माझ्या पाठीशी असतात. एक तुम्ही निवडून दिलेला तुमचा देवाभाऊ अख्ख्या महाराष्ट्राला बदलवण्याची क्षमता ठेवतो.
यारों का वो यार हूँ, यारी में ये जान लुटा दे जो मैं हूँ वही, और मैं हूँ वही। दुश्मन का दुश्मन हूँ वो, दुश्मन के छक्के छुड़ा दे जो ये है।
तुम जानो ना जानो, मैंने तो जाना है महफिल में कैसा है कौन। अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन। अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन.
असा केला होता आम्ही मस्त एन्जॉय. खरं तर आयुष्य एकदाच आहे आणि जेव्हा संधी भेटेल तेव्हा मस्त एन्जॉय केला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा. बाय.